पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध. श्रीगोंद्यात अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाकडून भव्य मोर्चा व निवेदन. श्रीगोंदा, जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा बळी गेल्याच्या निषेधार्थ श्रीगोंदा येथे अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाच्या वतीने भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष जिंदाल साहेब व उपाध्यक्ष दिलीप नाना सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष मनीष खुराना व महिला प्रदेशाध्यक्षा सौ उमा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा श्रीगोंदा बसस्टँडपासून तहसील कार्यालयापर्यंत करण्यात आला. यावेळी तहसीलदार व पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. मोर्चापूर्वी दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रीय उपाध्यक्ष दिलीप नाना सोनवणे यांनी आपल्या भाषणात या हल्ल्याची तीव्र शब्दात निंदा केली. त्यांनी म्हटले की पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याचा भारतीय नौदल व मोदी सरकारने तीव्र आणि ठोस प्रत्युत्तर द्यावे, हाच खरा श्रद्धांजलीचा मार्ग आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्रल्हाद वामन हजारे, अहमदनगर जिल्हाध्यक्ष बशीरभाई शेख, ॲडवायझर डायरेक्टर विष्णू भाऊसाहेब डांगे, औरंगाबाद प्रेसिडेंट सुदाम गाडेकर, बीड जिल्हाध्यक्ष कुंडलिक खेडकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत जगताप, डायरेक्टर शनिदेव घोडके आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. हा मोर्चा राष्ट्रहितासाठी कणखर भूमिका दर्शवणारा ठरला. यावेळी संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्रल्हाद वामन हजारे यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली.
अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजेशजी जिंदाल साहेब यांच्या आधिपत्याखाली आम्हाला सर्व भारतीयांना काम करण्याची संधी मिळालेली आहे. त्याचबरोबर आमचे श्रीगोंद्याचे भाग्य असे चांगले आहे की आम्हाला राष्ट्रीय उपाध्यक्ष या नात्यानं नानासाहेब सोनवणे आम्हाला मिळालेले आहे. त्यांनीही उत्कृष्टपणे काम केलं आणि त्यांच्या आधिपत्याखाली मलाही महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पद त्यांनी मला दिले आणि त्या माझं नाव प्रल्हाद वामन हजारे आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करतो. आणि त्या माध्यमातून जे काही 22 तारखेला नरसंहार झालेला आहे, अतिरेक्यांनी अत्यंत निर्दयीपणे, कठोरपणे गोळ्या झाडलेल्या आहेत, त्यांचा निषेध म्हणून आम्ही 22 तारखेला घडलेल्या घटनेचे 28 तारखेला मोर्चा काढून त्यांचा निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर मोर्चाचे संपूर्ण संयोजन नियोजन मी स्वतः केलेले आहे. त्यामध्ये कुठलीही त्रुटी ठेवली गेलेली नाही आणि त्यामुळं आम्हाला आमच्या सहकाऱ्यांचे पुणे जिल्ह्यातले, बीड जिल्ह्यातले, तसेच औरंगाबाद जिल्ह्यातले काही आमचे सहकारी आले होते.
संचालक असणारे जे काही संचालक आहेत आमच्या अँटी करप्शन ब्युरोचे, ते सर्व आलेले होते आणि त्यांच्या वतीनं आम्ही सगळ्या गावकऱ्यांच्या मदतीनं हा मोर्चा काढून अशा ह्या नराधम लोकांचा निषेध व्यक्त करून आपली त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करून अशा प्रकारचा मोर्चा आम्ही यशस्वीपणे केलेला आहे. तसेच तर त्याबरोबर पोलीस लोकांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य दिले, त्यांचेही मी आभार मानतो. तहसीलदार साहेबांनी आणि पोलीस इन्स्पेक्टरनी आमच्या भावना जे निवेदनामध्ये दिले आहेत ते शासनापर्यंत पोहोचवाव्यात अशी त्यांना मी नम्र विनंती केलेली आहे आणि अजूनही करत आहे. 22/4/25 रोजी जो भ्याड हल्ला झाला पाकिस्तानकडून, अतिरेक्यांकडून, त्याला उत्तर म्हणून आमचे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी सुद्धा म्हणणं चुकीचं होईल, यांनीच त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी सर्व तयारी केलेली आहे आणि ती सर्व तुम्हाला सर्वांना मीडियामार्फत समजतच आहे. तरी सुद्धा मला अभिमान वाटतो की आमच्या देशाचे पंतप्रधान सुद्धा असे भेटलेले. 100 वर्षात असा पंतप्रधान मी पाहिलेला नाही आणि भविष्यात 100 वर्षानंतर सुद्धा असे बरेच पंतप्रधान व्हावं अशी मला बी अपेक्षा आहे. त्याचबरोबर त्यांना साथ देणारे अमित शहा, तसेच राजनाथ सिंग संरक्षण मंत्री, तसेच जयशंकर हे परराष्ट्र मंत्री यांनी सुद्धा साथ देऊन सध्या त्यांनी नियोजन करून बैठका अनेक वेळा घेऊन जे धोरणं आखलेली आहेत ते धोरणं पाकिस्तानला चांगला धडा शिकवण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आहेत. आणि सर्व देशवासियांना मला असं विनंती करून सांगायचं की त्यांच्या पाठीशी प्रत्यक्षात जरी नाही राहिले तरी तुम्ही मनाने त्यांच्याशी साथ द्या आणि याबद्दल मी सर्व देशाचे उपकार मी मानतो किंवा त्यांना धन्यवाद देतो. मोर्चासाठी आमच्या महाराष्ट्रातून बरेपैकी पदाधिकारी आलेले होते आणि त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा आम्हाला यशस्वीपणे करता आला. त्यामध्ये बीड जिल्ह्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष जगताप साहेब, त्याचबरोबर पुण्याचे उमाताई कांबळे, त्याचबरोबर आमच्या जिल्हाध्यक्ष बशीर शेख, त्याचबरोबर डॉक्टर चव्हाण, त्याचबरोबर दिलीप नाना सोनवणे आणि तसेच असे अनेक आमचे सभासद एकत्र येऊन या मोर्चात सहभागी होऊन यशस्वीपणे मोर्चा पार पाडून मृतांच्या आत्म्यास शांती द्यावी या दृष्टिकोनातून आम्हाला सर्वांना सहकार्य मिळालं. याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो.